जय श्रीराम. ULIFGROS सॉइल फूड वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मायक्रोबायोलॉजिकल ॲग्रिकल्चर मायक्रोबायोलॉजीनुसार आणि स्लरी मॅनेजमेंट, न्यूट्रिशन मॅनेजमेंट जर प्रॉपर झालं तर येणारं उत्पन्न हे जगापेक्षा वेगळं असतं. झाडाची ग्रोथ वगैरे ही खूप चांगली असते. आता हा फ्लावरचा प्लॉट आहे, याचं बघा तुम्ही पानाची कॅनोपी बघा, पान कसं झालेलं आहे हे तुम्ही बघू शकता. हे अशा पद्धतीची इम्प्रुव्हमेंट ही फक्त मायक्रोबायोलॉजिकल पद्धतीने प्रॉपर काम केल्यानंतर स्लरी मॅनेजमेंट जर तुम्ही प्रॉपर काम केलं तर ही हा प्लॉट जो आहे हा चोबे पाटलांचा आहे. इथे जगापेक्षा वेगळे हा फ्लावरचा प्लॉट तयार झालेला आहे आणि याचा जो खर्च आहे हा खूप कमी आहे. तर सार्थकने इथं काम केलेलं आहे. तर ह्या सार्थकने ज्यावेळेस इथं काम केलं तर आम्ही याला काही स्लरीसाठी मायक्रो ऑर्गॅनिझम दिले होते युलिफ्ग्रो सॉइल फूड वेबचे. त्याच्यानंतर सार्थक, तू याच्यात काय काय काम केलं आणि तू कसा प्लॉट बनत चालला हे दोन मिनिटं सांग. तुला काय, तू कसे प्रोसेस केली आधी, या प्लॉटला खर्च किती झाला आपला कमीत कमी?
तुमचा खर्च झाला बारा तेरा हजार रुपये स्वतः तुमचा, आणि आम्ही जे खत औषधं आणले ते
हा हा इतर खर्च समजा तीस एक हजार रुपये झाला.
हा सगळा चाळीस पंचेचाळीस हजार रुपये खर्च झाला.
हा
आमच्या रानात आधी इतकी बुरशी होती का आम्हाला वाटत नव्हतं का फ्लावर इतका चांगला येईल आणि इतकं डेव्हलप होईल, पाणी इतके मोठं लिंग.
हा
टाइम एकदम मागच्या याच्या आधी बी केलता, पण आमच्याकडून काही इतका फ्लावर असं मस्त झाला नव्हता.
हा
तुमच्या ज्या ऑर्गॅनिक पद्धत आहे त्यापासून आम्ही फ्लावरला सोडली ना, त्यापासून आम्ही अद्रकला सोडली, याला सोडली, तर एकदम एकच नंबर प्लॉट झाला.
हा तर यामध्ये तू जी स्लरी सोडल्या त्या स्लरीचा खर्च खूप होता का कमी खर्च आलाय?
हम्म. एकदम कमी खर्च.
एकदम कमी खर्चात आपण जुगाडू पद्धतीने स्लरी बनवून सोडल्या याला.
हा हो
जे तुला मायक्रो ऑर्गॅनिझम आपण दिले होते बादल्या बनवून अशा, इथं तुला जागेवर आपण फॉर्म्युलेशन करून दिले होते, ते तुला कॉस्ट इफेक्टिव्ह वाटले का?
हा हो. नाही नाही, अजिबात नाही,
म्हणजे जास्त कमी खर्चाचे वाटले ना?
कमी खर्चाच वाटले.
हा. तर मित्रांनो, आता हा जो प्लॉट आहे आता तुम्ही बघू शकता, इथे इथे बघा तुम्ही गट्टा बघू शकता, हे दाखवा, हे बघा, ही फ्लावर एकदम सोन्यासारखी फ्लावर आपली इथे ही झालेली आहे. आणि हा पूर्ण जो प्लॉट आहे हा टोटल मायक्रोबायोलॉजिकल पद्धतीने ट्रीट झाल्यामुळे इथं बुरशी नावाचा प्रकारच राहिलेला नाही. आता हा फ्लावरचा प्लॉट काढून आपण इथं टरबूज टाकणार आहे. बिंदास टरबूज टाकू शकतो, कारण इथं कोणत्याच प्रकारचे root rot, soil borne disease, कुठल्याही प्रकारची फंगस इथं राहिलेलीच नाही. त्याच्यामुळं शंभर टक्के ह्या प्लॉटमध्ये गॅरंटेड टरबूजाचं विक्रमी उत्पादन आपण इथं घेणार आहे. हा जो प्लॉट आहे हा दिलीप भाऊ चोबे पाटलांचा प्लॉट आहे. या गावाचं नाव काय?
हनुमंतगाव नाव आहे, वीरगावच्या शेजारी हे गाव आहे. दिलीप भाऊ चोबे हे प्रगतशील शेतकरी आहे. आणि हे बघा, हा प्लॉट तुम्ही बघू शकता, माझ्या कमराला पाणी लागले त्या प्लॉटचे. तर अजून तू काय सांगू शकतो शेतकऱ्यांना का ही जी आपली पद्धत आहे ही योग्य आहे का काम करण्याची पद्धत?
एकदम योग्य पद्धत आहे का आपण दुकानात जाऊन मागली बुरशीनाशक घेतल्यापेक्षा आम्ही भरपूर बुरशीनाशक घेत होतो. तुमचं नसतं घेतलं तर आम्हाला एवढा प्लॉट बी नसता आला आणि कमीत कम सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च येऊन बी एवढा प्लॉट नसता आला दुकानातून औषध आणले असते. तुमचं एकदम कमी खर्चात एकदम भारी उपाय आहे. बुरशी काय राहत नाही रानामध्ये.
आता हे बघा, हे तुम्ही गट्टे बघू शकता. हे बघा, हे गट्टे असे तुम्ही गट्टा मोजला होता, किती किलोचा भरला?
दोन किलोचा गट्टा भरला.
म्हणजे दोन किलोचा एक गट्टा आहे. तर आपण थोडा अजून वाढवू त्याला. आता आता शेवटची ट्रीटमेंट चालू आहे या प्लॉटला. ही ट्रीटमेंट झाल्यानंतर आपटेकची जी ट्रीटमेंट आहे आपली ती झाल्यानंतर कॅल्शियम मोबिलायझिंगची जी ट्रीटमेंट आहे, कॅल्शियम जमिनीतला आपण गोळा करून घेणार आहे सगळा आणि तो पिकाला देणार आहे. इथं तुम्ही पीक बघू शकता, कुठल्याही प्रकारचा रोग नाही, काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, कुठल्याही प्रकार एकदम सशक्त प्लॉट आहे. आणि गट्टा हा पांढरा शुभ्र आहे. याच्यामध्ये पोटॅश वगैरे सगळं प्रॉपर अपटेक झालेलं आहे. जे न्यूट्रिशन पाहिजे झिंक फेरस ते एकदम प्रॉपर याला गेलेलं आहे. पण भावामुळे थोडासा नाराजी आहे, कारण भाव हा कमीत कमी वीस रुपये तरी पाहिजे नव्हता. पण आता सध्या मार्केट थोडंसं डगमळीत आहे. पण बघू आपण जेवढं प्लॉट ताणवता येईल तेवढा. किपिंग क्वालिटी आपल्या मालाला चांगली असल्यामुळे आपण थांबू शकतो, एक आठवडाभर मागे पुढे प्लॉट करू शकतो. तर अशा पद्धतीने प्लॉट करण्यासाठी किंवा अशा पद्धतीने ॲग्रिकल्चर मायक्रोबायोलॉजीमध्ये काम करण्यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर तुम्ही सत्तर वीस साठ चौऱ्याण्णव एकोणसत्तर श्री Jayesh Waghchaure किंवा युलिफ्रो सॉईल फूड वेब या कंपनीत संपर्क साधू शकता आणि तुमचा प्लॉट पण आम्ही असा करू, आम्ही अशा पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करू. जय श्रीराम.